Hello Radha Radha. Hello guys, चला खूप मस्त सुरुवात झालेली आहे नवरात्रीची. तुम्हा सगळ्यांना नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. चला मी आता नवीन रीडिंग घेऊन आली तुमच्यासाठी की रिलेशनशिप तुमच्यासाठी ह्या महिन्यामध्ये, ऑक्टोबर महिन्यामध्ये तुमच्यासाठी रिलेशनशिप कसं असेल, काय चेंजेस येतील, काय गुड न्यूज येईल, तुम्ही काय केलं पाहिजे, कोणत्या गोष्टींची काळजी घेतली पाहिजे, ह्याबद्दल आपण जाणून घेऊया. ठीक आहे, युनिव्हर्स आपल्याला काय गायडन्स देत आहेत, आपले इष्टदेवता आपल्याला काय सांगतायत आपण बघूयात. ठीक आहे, हे युनिव्हर्स, हे श्रीकृष्ण भगवान, राधा प्लीज गाईड करा, माझ्या व्ह्युअर्सला गायडन्स द्या की ऑक्टोंबर महिना त्यांना रिलेशनशिपमध्ये कसा असेल, ऑक्टोंबर महिन्यामध्ये त्यांनी त्यांच्या नात्यात काय चेंजेस केले पाहिजे, कोणत्या गोष्टींची काळजी घेतली पाहिजे. हे श्रीकृष्ण भगवान, राधा राणी, महाकाली, शिवजी, ट्रान्सलेट करा. माझ्या व्ह्युअर्सला ऑक्टोंबर महिना रिलेशनशिपमध्ये कसा असेल, ऑक्टोंबर महिन्यामध्ये त्यांचं प्रेम कसं असेल, प्लीज गाईड करा. खूप सारं ग्रॅटिट्यूड दाखवा युनिव्हर्सला की हा मेसेज तुमच्यापर्यंत पोचतोय. ठीक आहे, टाइमलेस रीडिंग आहे. ऑक्टोंबर महिन्याच्या लास्ट वीकमध्ये जरी तुमच्यापर्यंत पोचली तरी पण तो लास्ट वीक तुम्हाला रेझोनेट होईल. ठीक आहे, खूप सारं ग्रॅटिट्यूड दाखवायचं युनिव्हर्सला. ठीक आहे, मी आता कार्ड्स काढले, तुम्हाला दिसतील असं ठेवून घेते आधी. रिलेशनशिपमध्ये मेल असेल आपल्या फिमेल पार्टनरसाठी हे फील करायचं आहे, आणि जर फिमेल व्ह्युअर असेल तर आपल्या मेल पार्टनरसाठी हे गायडन्स समजायचं आहे. ठीक आहे, तर तुम्ही तुमच्या रिलेशनशिपमध्ये ऑलरेडी खूप एकमेकांना देण्याचा प्रयत्न करताय किंवा खूप स्ट्रगल करताय एकमेकांना एक्सप्रेसिव्ह होण्यासाठी, एकमेकांना गोष्टी पटवून देण्यासाठी, प्रयत्न खूप करताय नातं टिकवण्यासाठी किंवा अजून काय मी बेस्ट देऊ शकते किंवा देऊ शकतो, काय करू शकते मी अजून किंवा करू शकतो, मी अजून काय केलं पाहिजे, ह्या धडपडी तुमच्यासाठी आहेतच. तुम्हाला वाटतंय की तुमचा पार्टनर ह्या छोट्याशा गोष्टीमध्ये खुश होऊ शकतो, तर तुम्ही लगेचच ॲक्शन घ्यायला पण रेडी त्या गोष्टींवर. म्हणजे तुम्हाला लगेचच करायचं आहे सगळं, म्हणजे तुम्ही सगळं करायला रेडी आहे, तरीसुद्धा समोरचा पार्टनर, तुमचा पार्टनर डिसअपॉइंटमेंट घेऊन चालतोय किंवा छोट्या छोट्या गोष्टींमध्ये नाराज होतोय, तर ह्या गोष्टी तुम्हाला खूप खलतायत, ह्या गोष्टींचा तुम्हाला त्रास होताना दिसतोय. आताही ती करंट एनर्जी चालू असेल किंवा येणाऱ्या दिवसांमध्ये ती आहेच आहे. आताही तुमची सुरुवात तशीच आहे, तुम्ही एकमेकांना वेळ देण्यासाठी किंवा गोष्टी समजून देण्यासाठी, पटवून देण्यासाठी खूप स्ट्रगल करतात हे दिसतंय. ठीक आहे, ऑक्टोबर महिन्यातही थोडंसं सुरुवातीच्या एक आठवड्यापर्यंत तरी ही एनर्जी चालून राहणार आहे. ठीक आहे, थोडंसं डिसअपॉइंटमेंट आहे पार्टनर एकमेकांना घेऊन तुम्ही. ठीक आहे, थोडंसं तुम्ही एकमेकांना प्रायोरिटी द्या, थोडंसं अजून तुमचे निर्णय त्यांच्या हातात दिल्यासारखे असू देत किंवा तुम्ही एक एक शब्द विचारा की मी हे कसं केलं पाहिजे, काय केलं पाहिजे, कसं करायचं, डिस्कशन ठेवा एकमेकांमध्ये. एकमेकांना जर रिस्पेक्ट दे द्याल, माझ्या आयुष्याचे निर्णय तू घेऊ शकते किंवा घेऊ शकतो किंवा आपण मिळून घेऊयात, अशी जर तुम्ही एनर्जी ठेवली तर ती तुमच्यासाठी बेस्ट असेल. दोघं मिळून स्पिरिच्युअल असाल तर खूप तुमच्या नात्यासाठी खूप चांगलं असणार आहे. ठीक आहे, तर नात्यामध्ये तुमची स्टेबिलिटी येताना दिसते, दोघं सेम पोझिशनला चालाल, पण एक आठवड्यानंतर, ऑक्टोबर महिन्याचा एक आठवडा गेल्यानंतरची तुमची एनर्जी खूप चांगली असेल दोघांची. ठीक आहे, एक आठवड्यानंतर तुम्ही दोघं सेम पोझिशनला असाल, म्हणजे दोघं एकमेक बरोबर, म्हणजे जसं बैला बैलगाडीचे दोन चाकं सेम चालतील, बरोबर चालतील, तेव्हा तो रथ व्यवस्थित चालेल ना, ते गाडं व्यवस्थित चालेल ना, सेम तसं तुम्ही दोघं एका लेव्हलला व्यवस्थित चालाल, दोघं बरोबर गोष्टी मॅनेज कराल, जबाबदाऱ्या घ्याल किंवा समजून घ्याल एकमेकांना आणि व्यवस्थित चालाल. तरीही बोलताना किंवा गोष्टी विचार करताना तुम्ही एकमेकांचं मन दुखवण्याचे चान्सेस आहेत. ठीक आहे, तिसऱ्या आठवड्यामध्ये तर त्याची ती थोडीशी काळजी घ्यायची की बोलताना राग सांभाळून घ्यायचा आहे एकमेकांचा. थोडंसं राग तुमच्यावर तुमचा पार्टनर हावी होताना दिसतोय, थोडेसे अँगर इश्यू येताना दिसत आहेत. ठीक आहे, तर ते तुम्हाला तुम्हाला सांभाळून घ्यायचं आहे. जो पण व्हिडिओ बघतोय ना त्यालाही सांभाळून घेण्याची एनर्जी त्याची आहे. ठीक आहे, त्याचा पार्टनर ओव्हर थिंकिंगमध्ये किंवा थोडंसं काही डिसअपॉइंटमेंट आल्यानंतर काही बोलून गेला असेल तर ती काळजी तुम्ही घ्यायची, कसं सांभाळून घेऊ मी. कितीही रागीट असला समोरचा पार्टनर तरी पण तुम्हाला ते सांभाळूनच घ्यावं लागणार आहे. ठीक आहे. इमोशन्समध्ये थोडीशी वाढ करा, समजदारीमध्ये वाढ घ्या, नातं तुमचं खूप छान असणार आहे. लास्ट वीकमध्ये खूप व्यवस्थित व्यवस्थित सगळ्या गोष्टी मॅनेज होताना दिसत आहेत, पण आता काळजी घेण्याची गरज एवढीच आहे की सांभाळून घ्या, एकमेकांना समजून घ्या. ठीक आहे. थोडंसं इग्नोरन्स येणं गरजेचं आहे. छोट्या छोट्या गोष्टींचा इश्यू केलाच पाहिजे किंवा असंच बोलला अशीच बोलली हे जर तुम्ही जर नात्यामध्ये आणाल तर तिथे थोडेसे प्रॉब्लेम होताना दिसत आहेत. थोडंसं थोडंसं इग्नोर करणं तुमच्यासाठी खूप चांगलं असेल. ठीक आहे. सुरुवातीचा पहिला आठवडा काळजी घ्यायची आहे की ते स्ट्रगल होणारच आहे, तुम्हाला ॲक्शन घ्याव्या लागणार आहेत काही नातं टिकवण्यासाठी किंवा नात्यामध्ये एकमेकांना खुश ठेवण्यासाठी तुम्हाला सुरुवातीला ॲक्शन घेणं खूप गरजेचं आहे पहिल्या आठवड्यामध्ये. दुसऱ्या आठवड्यामध्ये आणि तिसऱ्या आठवड्यामध्ये पहिले चार दिवस खूप चांगले असणार आहेत. तुम्ही दोघं व्यवस्थित खुशी खुशी राहाल, स्पिरिच्युअल प्लेसेसला व्हिजिट करताना दिसताय, थोडंसं फिरून येत थोडंसं फिरून येताना दिसताय, थोडंसं व्यवस्थित एन्जॉय करताना दिसतायत. पण तिसऱ्या वीकमध्ये शेवटचे चार दिवस थोडंसं परत थोडंसं मॅनिप्युलेटिंग येते, एकमेकांना थोडंसं हर्ट केल्याची एनर्जी येते, थोडंसं रागात काहीतरी बोलून जाल याची एनर्जी येते. तर शेवटचा आठवडा हे समजवण्यामध्ये जाणार आहे तुमचं एकमेकांना. सो तेवढी काळजी घ्या. राधाराणीचं नाव घ्या, श्रीकृष्ण भगवानांचं नाव घ्या, थोडंसं त्यांना प्रेयर्स करा, थोडंसं काहीतरी मंत्र चॅन्टिंग करा, थोडंसं स्पिरिच्युअल असणं पण गरजेचं आहे तुमच्यासाठी, ते करा, तर रिलेशनशिप हील होतील. ठीक आहे. ओव्हरऑल हा महिना ओव्हरऑल खूपच छान आहे. काळजी करण्यासारखी एवढी अशी मोठी गोष्ट नाही आहे. छोट्या छोट्या गोष्टी त्या तुम्ही हील करू शकता, सांभाळू शकता. ठीक आहे. सो फक्त ब्लेसिंग सोबत राहू द्या भगवंताच्या, युनिवर्सच्या. ग्रॅटिट्यूड दाखवा खूप सारं भगवंताला, युनिवर्सला खूप सारं ग्रॅटिट्यूड दाखवा, thank you बोला. ठीक आहे. थोडं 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 थोडंसं चॅन्टिंग असणं गरजेचं आहे, ते घ्या, चॅन्टिंग चालू ठेवा. कोणत्याही देवाच्या संपर्कामध्ये राहणं किंवा मंदिरात जाणं, ठीक आहे, स्पिरिच्युअल प्ले प्लेसेसला व्हिजिट करणं हे तुमच्यासाठी खूप चांगलं आहे, तर ते करा. ठीक आहे. हे छोटंसं गायडन्स आवडलं असेल तर नक्की ग्रॅटिट्यूड दाखवा आणि पुन्हा मी नवीन व्हिडिओ घेऊन लवकरच येईन. Thank you so much आणि ग्रॅटिट्यूड दाखवा. राधा राधा.